राज्यात भूस्खलनाच्या घटना घडू नये यासाठी सरकारला नेमलेल्या समितीला तीन महिन्यांची मुदत वाढ देण्यात आली आहे ही समिती भूस्खलन क्षेत्राची पाहणी करून अहवाल तयार करणार आहे तसंच या समितीला डोंगराळ भागात मानवी हस्तक्षेप आढळून आल्यास ते त्वरित थांबवण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत दरम्यान तीन वर्षापूर्वी सत्तरी येथे झालेल्या भूस्खलनाच्या घटनेचा अहवाल आपल्याकडे प्राप्त झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगून या अहवालात मानवी हस्तक्षेप स्पष्ट झाल्याचं त्यांनी नमूद केलं आम्ही ह्या टोटल आतापर्यंत गोयात जलले लँडस्लायड हे सत्तरी दोन हजार बावीसात सगळ्यात वडले लँडस्लायड जे असा पहिले हे तीन जाग्यांचे जलेले साठरे ताज्या उपरांत करंजाले आणि करंजल बुद्रुक अशा तीन जाग्याचेर आणि मावशी या गावात आणि वीच इज अल्सो यूज जवळपास एक लाख मिटर एरिये हे पुराय लॅण्डस्लाईड गोयात जात पर्यंत हे लॅणस्लाईड सोडून ज्या ज्या जाग्याचे नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा लहान लहान लॅणस्लाईड झाला जे बार्देस तालुका सत्तरी तालुका बिचोले तालुका पेडण्या तालुका आणि साऊथ गोवातल्या सगळ्या मार्गागोवा तालुकापासून सालसेत तालुकापर्यंत हा सगळ्याचा ओवरऑल रिपोर्टी दोन हजार बावीसात तो रिपोर्ट प्रेजेंट त्यांच्यानी स्टडी रिपोर्ट स्टडी इन्क्लुडिंग फक्त सत्तरीतला केला आणि कलेक्टरांनी रिपोर्ट स्टडी जो न्ही हो पुराय रिपोर्ट आम्ही पुराय तसं पुरुष दोन्ही जिल्ह्यातला केल्लो आणि हे करता असताना आम्ही एक कमिटी अपॉइंट केली आणि वीच इज हेडेड बाय देन कलेक्टर मामू हगे हगेरप ही चेअरपर्सन आशिल्ली कमिटी मेंबर्स जे असले हे चीफ कन्झरवेटर ऑफ द फॉरेस्ट मिस्टर जगस्तीन ईज आय एफ एस डेप्युटी कंजरवेटर ऑफ फॉरेस्ट डायरेक्टर ऑफ एग्रिकलचरिपॉर्टेड बय संजीव मयेकर प्रिन्सिपल चीफ इंजिनियर ताज्या उपरून रिप्रेझेटेट बयजिनियरेली अक्षयकर एक्सपर्ट मेंबर डॉक्टर मनोज बोरकर प्रायव्हेट फ्रॉम युनिवर्सिटी सुरेश कुंकळीकर डॉ एम के जनार्दनन इवन दो एनआयटीतलं मेंबर आशिल्ले राजू चतुर्वेदी आणि डॉक्टर प्रणब मुखोपाध्याय हे सगळे प्रायव्हेट मेंबर या कमिटीचे अपॉइंट केले त्यांच्या सातव्या हा ज्लि ललायड ऑलमोस्ट दोन दोन वरां चल वचून प्रटिकली पळले आणि कियाक लँडस्लाईड जालो ताची वेगवेगळी कारणां सोडली हा मेंबर सेक्रेटरी बाब आमचो बायोडायवर्सिटी बोर्डाचे मेंबर सेक्रेटरी बाब प्रदीप सरमुकादम हे टोटली ही टीम कॉर्डिनेट करताले कॉपटेक एक्सपर्ट मेंबर दिलीप आनी आणि मनोज इब्रामपूरकर हे ताजे कॉपटेक मेंबर आशिल्ले मामलेदार सत्तरी रेंज फॉरेस्ट ऑफिसर सत्तरी आणि अदर ग्राउंड स्टाफ या सगळ्यांनी त्यांना मदत केली या, के या लेणस्लाईडची कारणं जेव्हा सोप्या गेले त्यांना हेवी रेनफॉल हे एक कारण आशिलेच बट बरोबर हेवी रेनफॉलच्या बरोबर थंसर जो केन्ना तरी ह्याच्या खूप पहिली थंसले डिफॉरेस्टेशन जे जे हे एक कारण असू शकता आणि डिफॉरेस्टेशन जातल्या कारणात थंसर उदक कंटिन्युअसली त्या डोंगरात भात वचप आणि मागे दोंगर जो असा पण कंप्लिटली डोंगर फुटून कंप्लिटली जवळपास तीन किलोमीटरपर्यंत रेंजीन जे असं पण ही उदक कंटिन्युअसली व्हावून येऊप हे एक खूप मोठे कारण आशिले हे करता असताना थोडी माती ही ठिसूळ माती आणि जे का म्हणत रॉकी सॉल्ट म्हणजे वॉट डेट कॉल टू लायमस्टोन तिथून आशिल् स्टोन जो हो लाईमस्टोन आशिल् आणि अशी वेरियस कारणं आसा केली अशा पद्धतीनं डिफॉरेस्टेशन केल्या कारणात हे जवपतं आणि दोंगर हो कम्प्लिटली फुटलो फुटला हे जे कारण हाज्या व्यतिरिक्त जाल्ली लॅण्डस्लाईड ही वेगवेगळ्या वेग आमच्या डॅव्हलपमेंट कडेन जी कडेन जाल्ली फॉर एक्झाम्पल जे मालपे असतं अशा अशा कडेन जी लॅणस्लाईड झाला ताजोय स्टडी कलेक्टरांनी करपाक घेतला ह्या सगळ्या रिपोर्ट आणि त्यांची आम्ही ऐकून घेतल्या उपरांत हो आम्ही जी डिसिजन्स आता घेतल्या म्हणजे जावची न्ही गोंयांत गोयात खातीर घेतिल्ली डिसिजन्स ही अशी असा आम्ही एट प्रेझेंट असलेल्या कमिटीक आणि तीन महिन्यांचे एक्सटेंशन दिता आणि ते तीन म्हयन्याच्या एक्सटेंशनान परत एकदा त्यांना गोयभर अश्यो लँड लेंड प्रो लडस्लाईड प्रोन एरियाज डोंगर खंयचे आसत जाल्यार त्यांच्या ते आयडेंटीफाय करचे प्रायोरिटी आमच्यो ज्यो स्मॉल विलेजीस डोंगराच्या सकयल जर आसा जाल्यार त्यो पहिली आयडेंटीफाय करच्यो म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगे केपे काणकोण ह्या भागात अश्यो थोडेशे गाव वाडे जाता हे वाडे लोक वस्तींनी थंय रावता ते आयडेंटीफाय करचे आणि थंयसर जर एखाद्या एक्टिव्हिटीज चलता आसत जाल्यार त्यो स्टॉप करपा खातीर दुसरी जी सजेशन्स आशिल्ली रिकमेंडेशन जी आशिल्ली वी आर गिव्हिंग द ट्रेनिंग फॉर द केपेसिटी बिल्डिंग ऑफ द मामलेदार झेडीओ आर एफ ओ ह्यांच्या खाती ट्रेनिंग देतले आणि कशा पद्धतीत प्रिव्हेशन करले पहिली प्रेद नाही कम्यूनिटीक इनवॉल्व्ह करून घेतले परत त्यांचे इरोजन कंट्रोल करता खात्री वेगवेगळ्या गजाली करतले स्टेबिलायझेशन मेजर्स विथ वेजीटेशन ही गजा इंप्लिमेंटेशन ऑफ द स्टेबलायझेशन ही गजा करतले आम्ही बाकीच्या सगळ्या जणांना गायडलायन इश्यू म्हणजे ही गायडलायन जी ही विशेश करून आमच्या फॉर ऑल डिपार्टमेंट इन्क्लुडिंग द रिव्हिन्यू डिपार्टमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंट पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट टी पी डिपार्टमेंट्स पंचायत डिपार्टमेंट्स म्युन्सिपल्टी डिपार्टमेंट्स जी कन्सर्न डिपार्टमेंट्स असा जे आमच्या एक्सपर्ट मेंबरांनी सजेशन्स दिल्या ती सगळी सजेशन्स म्हणजे नो डिव्हलपमेंट झोन्स इकोसेन्सिटीव्ह एरियाज ओके okay, uh, परत असे uh, जे एरियाज म्हणजे ना कन्स्ट्रक्शन ना एग्रीकल्चर आणि हे डिस्टेबलायज जायना म्हणून आम्ही कितें प्रिकॉशन घेवपाक जाय हा एडवायजरी जी आजणी हाजी एडवायजरी सी एस कडल्यानं कन्सर्न डिपार्टमेंटांतली आणि तिथे स्ट्रिक्टली फॉलो करून जेणेकरून फोर्थ अशा पद्धतीचे इन्सिडंट जावचे न्ही म्हणून चवथी गजाल जी आमी ब्रेन स्ट्रोमींग सेशन म्हणजे वर्कशॉप फॉर द हेड ऑफ द डिपार्टमेंट ऑफ द कन्सर्न ह्या एरियातले जे हेड ऑफ द डिपार्टमेंट आसा तांकां फुडल्या शुक्रारा आम्ही वर्कशॉप तो वर्कशॉप एक्सपर्ट मेंबर असा न्ही ते बी तांकां गायड करतले जेणेकरून दे वील बी द वेल सेन्सिटाज अबाऊट दीस लँडस्लायड इश्यूज जे ह्या बद्दल तांकां त्यांना करपा खातीर ही येता येथे शुक्रारा करतले म्हणजे शुक्रारा पहिली तीन आमी करता एक कमिटीक आमी दिता दि कमिटीक परत फुडलें काम दिता एक एडवायजरी इश्यू करता आणि आम्ही वर्कशॉप जो आहे तो पर्यंत घेता वी आर टेकिंग द हेल्प ऑफ नॅशनल डिजास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी त्यांची मदत घेता त्यांची मदत घेऊन गोंयांत अशा पद्धतीचे एरियाज खचे आमकां वेल इन एडव्हान्स जर डिस्टेबिलायज खंयचो डोंगर झाला जाय ताका आमी अर्ली मॉर्निंग सिस्टम ही डेव्हलॉप करपाचे म्हणजे ते चिप्स कडेन प्रकार करता ते हेल्प घेऊन आम्ही ताकाच करून इट इज अ लंडस्लाईड इन्व्हेंटरी स्लोप स्टेबिलिटी आणि ट्रिगर्स थ्रश थ्रशवोल्ड परसेप्शन व्हॅल्यूज हे सगळे काढून आम्ही त्या पद्धतीत एक सिस्टम डेव्हलॉप म्हणजे लास्ट वन इज देन कलेक्टराच्या अंडर मॉनिटरींग सिस्टम स्पेशली आम्ही तलाटीज आणि पी आयज ज्या ज्या जाग्याचेर विशेष करून आम्ही जो डोंगर कापता हे जर एक एकदा कलेक्टराक पणजे बसून कळना बट हे फोर्थ तलाटी वील बी द रिस्पॉन्सिबल म्हणजे तांनी डायरेक्टली नॉर्थ गोवा एंड सावथ गोवा इन्फॉर्म करचे करतले की डोंगर कापप सुरू आसा आनी कलेक्टरच्या अंडर आम्ही सेल डवलप करता म्हणजे कन्सर्न मामलेदार पी आय तलाटी वील गो देर प्रॅक्टिकली विल सी अँड हील स्टॉप जप जो डोंगर कापता पण करता स्लाईड कटत ते डायरेक्टली स्टॉप करतले आणि देन दे व्हरीफाय परमिशन घेतला न घेतला हे सगळे आमच्या तलाट्याक दिसले की बाबा खऱ्या अर्थात जर डोंगर कापणी तप आणि जर तलाटी रिपोर्ट करिना सुद्धा जरी असं तलाटी विल बी द रिस्पॉन्सिबल ही वील हॅल्थ द रिस्पॉन्सिबल तसे स्पेसिफीक ऑर्डर कलेक्टर त्यांनी इश्यू करतले दीज इज युअर स्पेसिफीक वर्क फॉर द आमक लॅंड स्लॅडच्या बाबतीत ती व्हेरी वी आर व्हेरी मच सिरियस आम्ही आतापर्यंत सगळ्यो हा वी आर फॉर्मिंग द डिजास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी आतापर्यंत आमच्याकडे डिजास्टर मॅनेजमेंट फक्त कमिटी जी जी हेडेड बाय द कलेक्टर आणि हा चेअरमॅन आणि मनसराज बाब वायस व्हायस आशिल्लो बट आमी स्पेशल ऑथॉरिटी फॉर्म करता वी वील ऑथॉरयजड अवर फ्यू ऑफिसर्स only for that work